नमस्कार, मी संदीप धीवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फ्युजन पुण्यातला. बऱ्याच लोकांनी क्वेश्चन मार्क ठरवलं होतं की ऑनलाईन कोचिंगसाठी स्मार्ट बोर्डचा वापर कसा करायचा. ऑनलाईनमध्ये बरेच लोक यूज करतात ब्लॅक बोर्ड किंवा white board, but question mark हे होता की आपण ऑनलाईनमध्ये स्मार्ट बोर्डचा वापर कसा करायचा आणि तो कसा आपण यूज करू शकतो. तर त्यांच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन घेऊन आलो आहे मी संदीप धीवर, स्मार्ट इन्फोविजन पुण्यात, महाराष्ट्रातला. आता आपण बघूया की आपण एक डिजिटल बोर्डचा वापर आपण कशा करू शकतो आणि काय यामध्ये वेगळी जे फीचर्स आहेत ते आपण कसा यूज करू शकतो आणि आपल्या लेक्चरला आपण कसाप्रमाणे एक प्रीमियम क्वालिटी देऊन आपण एक प्रोव्हाइड करू शकता. तर let's start करूया आपण. हा डिजिटल बोर्ड आहे बेंचमार्कचा. हे जे डिजिटल बोर्ड आहे बेंचमार्कचा आहे आणि याची जे साईज आहे 75 इंच साईज आहे. यातमध्ये बरेच साईज आहे 65, 75, 86, 98. तुमच्या हिशोबाने जे तुमच्या शाळेची किंवा तुमच्या क्लासची जे जागा आहे त्याप्रमाणे तुम्ही एक ॲडजस्ट करून आपल्या हिशोबाने ते आपण परचेस करू शकता किंवा घेऊ शकता. आता जे डिजिटल बोर्ड आपण घेतले आहे याचमध्ये आपल्याला बरंच काही ॲप्लिकेशन भेटतात आणि किंवा जे आहे प्रीमियम एक आपल्याला लुक भेटतात. याचमध्ये आपल्याला मेनूज वगैरे भेटतात. जे आहे मेनूज आपण कुठे असू द्या, लेफ्ट किंवा राईट किंवा सेंटरमध्ये असू द्या, आपल्याला मेनूज वगैरे भेटतात याचमध्ये. याचमध्ये आपल्याला मेनूज आहे, जसा आपला मोबाईल आहे हा डिजिटल बोर्ड अँड्रॉइड किंवा विंडोज दोघी असतं. त्याचमध्ये आपल्याला जे फीचर्स भेटतात back, home, backspace, note pro, finders, Google browser, applications तुमचं बघू शकता तुम्ही. जे आपल्याकडे जे फोल्डर्स आहे किंवा आपली जे फाईल्स आहे PDF, PPTs आणि जे इमेजेस वगैरे आहे ते आपण पेनड्राईव्ह किंवा hard disk, external hard disk किंवा जे काही आहे आपण याचमध्ये आपण जे फाईल आपण क्रिएट करणार, PPTs वगैरे क्रिएट करणार, PDF create करणार, ते आपण याचमध्ये आपण सेव्ह करू शकतो. त्यानंतर आपल्याला भेटतं ब्राउझर. ब्राउझर म्हणजे हे जे आपल्याला काय सर्च करायचं आहे किंवा काय ऑनलाईन दाखवायचं आहे मुलांना, त्यासाठी आपल्याला भेटतं ऑनलाईन ब्राउझर. म्हणजे की आपण व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅक बोर्डवर आपण हे करू शकत नाही, बट डिजिटल बोर्डमध्ये आपण ऑनलाईन डायरेक्टली त्यांना जे क्वेश्चन्स आहेत त्यांचे सॉल्युशन आपण देऊ शकतो एक प्रमाणित वेळवर. त्याचमध्ये आपल्याला बरंच काही भेटतं. हे बघा, ते फिजिकली आपण इथे बघू शकता की जे आहे ते आपण प्रमाणे आपल्या हिशोबाने आपण यूज करू शकतो. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन्स भेटतात, म्हणजे जे प्ले स्टोअर्स वगैरे आहे ते आपण यूज करू शकतो. याचमध्ये तुमचे जे प्ले स्टोअर भेटतात, प्ले स्टोअरमध्ये जे तुम्हाला यूज करायचे ॲप्लिकेशन किंवा तुमचे जे क्लासची ॲप्लिकेशन असेल किंवा ऑनलाईनची जे तुम्ही रन करता झूम जे जे आहे जी मीट वगैरे आहेत ते तुम्ही याचमध्ये ऑनलाईन इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर याचमध्ये आपल्याला भेटतं मॉनिटर, जे आपली सेटिंग आहे मेनूज, त्याचमध्ये आपल्याला म्हणजे जनरल्स आहे, डिस्प्ले आहे, ऑडिओ आहे, हे प्रमाणे आपण PCचा आहे, अँड्रॉइड, HDMI हे सगळे आपण यूज करून आपण ते प्रॉपरली यूज करू शकतो. म्हणजे याचमध्ये आपल्याला डोळ्याला पण काही त्रास नाही, जसाप्रमाणे आपल्याला पाहिजे ब्राईटनेस आपण कमी जास्त करू शकतो. स्पीकर वगैरे इनबिल्ट दिला आहे, त्याचमध्ये आपल्याला काय मुलांना दाखवायचं ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण दाखवायचं आहे, यूट्यूबवर किंवा जे व्हिडिओज आहे तुमचे ते प्ले करायचे आहे, त्याचमध्ये इनबिल्ट साऊंड दिला आहे, तुम्ही इझी वेमध्ये एक्सप्लेन करू शकता. बट हे शक्य न होता की म्हणजे तुमच्या व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅकबोर्डवर आपण शिकवू शकता. त्यानंतर आपल्याला बरंच काही ऑप्शन भेटतं. याचमध्ये आपल्याला टायमर, फ्रीज वगैरे घ्यायचं असतं, ते आपण प्रॉपरली काय एक्झाम घ्यायचं आहे, क्विज घ्यायचं आहे, त्याच टायमर आपण लावून एक प्रॉपरली यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला भेटतं कॅल्क्युलेटर आहे, स्पॉटलाईट आहे. बघा, जर काही पॉईंट आउट करायचं आहे ते आपण स्पॉटलाईट वगैरे दाखवू शकता इझी वेमध्ये. याची सेटिंग वेगळी आहे, झूम करू शकता. हे बघा, म्हणजे ते आपण एक प्रॉपरली वेमध्ये दाखवू शकता मुलांना. त्यानंतर अजून यामध्ये बरंच काय आपल्याला रेकॉर्डिंग पण दिलं आहे. जर आपल्याला काही स्क्रीन रेकॉर्डिंग करायची आहे ते आपण स्क्रीन रेकॉर्डिंग जसं आपण मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करतो की जे आपली स्क्रीन रेकॉर्डिंग आहे तसंचप्रमाणे आपण याचमध्ये पण स्क्रीन रेकॉर्डिंग करू शकतो. म्हणजे काय कंटेंट आपल्याला ठेवायचं आहे ते पण आपण सेव्ह करून ॲट अ टाईम आपण सेव्ह करू शकता. अजून एक आणखी गोष्ट, जर तुमच्याकडे माईक असेल, आता मी यूज करतो आहे सेनायझरचा माईक, हा 100% नॉईस कॅन्सलेशन असतं, जे तुम्ही व्हॉईस क्लॅरिटी तुम्ही बघत असेल, आणि जे रेकॉर्डिंग होत आहे तो बेंचमार्क 4K PTZ camera आहे, आणि जे क्वालिटी आहे तुम्ही स्वतः पाहू शकता. जर काही याचा फिजिकल एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तुम्ही महाराष्ट्रात पुण्यात आमच्या ब्रांचवर येऊ शकता, फिजिकली व्हिजिट करू शकता आणि तुमचे जे डाऊट आहेत ते पण क्लिअर करू शकता आरामात. हे तुम्हाला भेटतं, रेकॉर्डिंग वगैरे आहे ते आपण यूज करू शकतो. त्यानंतर आपल्याला भेटतं नोट प्रो. नोट प्रो म्हणजे जे आपली वेगळी वेगळी एक स्टाईल्स आहे, आपण ब्लॅकबोर्ड आपण यूज करत होतो, म्हणजे आपल्याला ऑफलाईनमध्ये फक्त लिमिटेड, म्हणजे व्हाईट बोर्ड आहे तर व्हाईटच राहणार, ब्लॅक बोर्ड आहे तर ब्लॅकच राहणार, ग्रीन बोर्ड आहे तर ग्रीन बोर्ड राहणार. बट डिजिटल बोर्डमध्ये बरंच काही भेटतं आपल्याला, आपण पाहू शकता. बघा, इथे आपल्याला फाईल वगैरे सेव्ह करायची, जसं आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये आपण यूज करतो त्याप्रमाणे आपल्याला भेटून जातं. याचमध्ये थीम्स वगैरे आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, वेगळे वेगळे थीम्स आहे याचमध्ये, जे आपल्याला पाहिजे ते आपण थीम वगैरे सिलेक्ट करू शकता इझी वेमध्ये. म्हणजे आणखी एक आहे याचमध्ये की आपण आपल्याला पाहिजे की आपण स्वतः पण आपण यूज करायचं आहे, ते पण आपण यूज करू शकतो आपल्या PDF किंवा इमेजेस वगैरे टाकून. त्यानंतर बॅकग्राऊंड, आपल्याला ब्लॅकबोर्डमध्ये एकच स्क्रीन भेटतं आपल्याला. ब्लॅक असलं तर ब्लॅक, व्हाईट असलं तर व्हाईट. बट याचमध्ये आपल्याला जेवढी कलर आहे तेवढे आपण ब्लॅकबोर्ड बनवू शकतो याला. हे याची एक चांगली फीचर्स आहे. यातमध्ये तुम्हाला व्हाईट घ्यायचा व्हाईट घ्या, ग्रीन घ्यायचा ग्रीन घ्या, ब्लॅक घ्यायचा ब्लॅक घ्या, ब्लू घ्यायचा तर ब्लू घेऊ शकता तुम्ही. म्हणजे तुमच्या हिशोबाने तुम्ही एक वेगळे वेगळे कलर आपण सिलेक्ट करू शकता. म्हणजे जे तुमची लेक्चर होणार ते एकदम पूर्णपणे अट्रॅक्टिव्ह किंवा एक वेगळी टाईपची जी तुमची लेक्चर होणार. यामध्ये तुम्ही स्वतःच्या पण इमेज किंवा जे इन्स्टिट्यूटचं तुमचं नाव आहे ते पण तुम्ही इझिली इन्सर्ट करून तुम्ही याचवर एक्सप्लेन करू शकता. हे झाली आपली ब्लॅकबोर्ड, म्हणजे जे टेम्पलेट्स किंवा जे तुमचे आहे बॅकग्राऊंड्स ते आपण प्रॉपरली यूज करू शकता. आता आपण पाहूया यामध्ये आणखी फीचर्स काय आहे, आपण कसं यूज करू शकता. मोस्ट ऑफ the teacher जे शिकवतात ते रायटिंग करू शिकवतात किंवा ते PDF create करतात, इमेजेस क्रिएट करतात, त्यानंतर PPTs वगैरे क्रिएट करतात. याचमध्ये आपण बरंच काही प्रमाणे आपण यूज करू शकतो. म्हणजे जे तुमचे वर्क आहे 70 to 80% ते डिक्रीज होऊन जातात. आपण कसं आपण लेक्चरला क्रिएट करायचं, फर्स्ट आपण PPTs आपण क्रिएट करू शकतो, PDF आपण क्रिएट करू शकतो. याचमध्ये आपण एक वेगळीप्रमाणे आपण यूज करून इझी एक्सप्लेन करू शकता. याचमध्ये आपल्याला भेटतं वेगळे वेगळे पेन भेटतात, अशाप्रमाणे आपल्याला स्टायलिश पेन भेटतं. याचमध्ये आपल्याला बघा 3 वेमध्ये आपण रायटिंग करू शकता. आपण पाहिजे तर फिंगरवरून रायटिंग पण करू शकता. त्यानंतर कलर वेगळी चेंज करून आपण ते यूज करू शकता. जर काय हायलाईट करायचं आहे ते पण आपण हायलाईट करू शकता. म्हणजे अशाप्रमाणे आपण ते एक वेगळी आपण गोष्टी आपण क्रिएट करू शकता. जर आपल्याला काही पाहिजे की आणखीच काही वेगळी करायचं, आपल्याला रायटिंग वगैरे स्मूथ पाहिजे किंवा आपल्याला एक प्रॉपर वेमध्ये पाहिजे की आपण रायटिंग करू आणि ते प्रॉपरली वेमध्ये आहे, हिंदी किंवा मराठी किंवा इंग्लिशमध्ये आपण ते रायटिंग करू शकतो. म्हणजे जर आपल्याला लिहायचं आहे, आपण हिंदी लिहिलो बघा, तो आपोआप कन्वर्ट झाला स्मार्ट. आणि जर पाहिजे आपल्याला बघा, म्हणजे आपल्याला हे आपण बऱ्याच प्रमाणे आपण यूज करू शकतो आणि प्रॉपर वेमध्ये एक्सप्लेन करू शकतो. आपण एक जे आपली रायटिंग वगैरेचा भरपूर लोकांना रायटिंगचा प्रॉब्लेम असतो, त्याचमध्ये ते तुमची जे रायटिंगची प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करतो. जर आपल्याला काय आणखी यूज करायचं आहे ते आपल्याकडे ड्रॉइंग वगैरे आपण घेतात किंवा काय आपण चित्र वगैरे बनवतात, त्या टाईमला आपण ते बघा, आता जे चित्र तुम्ही पाहताय ते आपण एक प्रॉपरली वेमध्ये आपण यूज करू शकता, म्हणजे हे तुम्ही बनवून दाखवू शकता इझी वेमध्ये. त्यानंतर आपल्याला जे रायटिंग भेटतं ते वेगळी पण रायटिंग भेटतं. याचमध्ये आपल्याला रफ करायची गरज नाही. काय करायची गरज नाही? रफ. जेव्हा आपण ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्डवर आपण लिहितात, ब्लॅक बोर्ड भरल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं? रफ करावं लागतं. बट याचमध्ये आपल्याला रफ करायची गरज नाही, ते आपण ओव्हरऑल फॉर्मवरून क्लीन करू शकतो किंवा इथे आहे इरेजर किंवा क्लीन करू शकतो. जेव्हा आपण क्लीनवर क्लिक केलं ते पूर्णपणे क्लीन होऊन जाणार. आणखी याचमध्ये ॲड पण करू शकता आपण, पेज ॲड करायचं आहे बघा, इथे आपण जे काही ॲक्टिव्हिटीज करणार ते पेजमध्ये ॲड होऊन जातात. बट व्हाईट बोर्डमध्ये किंवा ब्लॅक बोर्ड किंवा ग्रीन बोर्डमध्ये ते आपल्याला प्रॉपरली नोट्स प्रिपेअर करावं लागतं. बट याचमध्ये जे आपण रायटिंग वगैरे करणार ते प्रॉपरली सेव्ह होणार. त्यानंतर आपल्याला मॅथमॅटिक्स टूल्स वगैरे भेटतात बऱ्याच ठिकाणी, जे आपण ॲनोटेशन्स वगैरेसाठी आपण यूज करतात. काही आपण यूज करू शकतो इझी वेमध्ये, काही मुलांना शिकवायचं आहे मॅथ किंवा इझी वेमध्ये त्यांना एक प्रॉपरली यूज करू शकता. जर आपल्याला आणखी काही यूज करायचं आहे ते बघा, इथे आपण सिलेक्ट केलं तर आपल्याला 120 डिग्रीवर पाहिजे तर आपण इथे पॉईंट करू. बघा हा आला इथे. म्हणजे एक इझी वेमध्ये तुम्ही म्हणजे रायटिंग वगैरेचा किंवा लाईनिंग वगैरेचा काही इश्यूज नाही यामध्ये, तुम्ही एक प्रॉपरली वेमध्ये रायटिंग करू शकता. हे बघा, जर याला साईज डिक्रीज करायची किंवा इन्क्रीज करायची आहे ते पण आपण प्रॉपरली चेंज करू शकता. म्हणजे हा जे आहे ते प्रॉपरली एक अट्रॅक्टिव्ह वेमध्ये तुम्ही एक्सप्लेन करू शकता मुलांना. म्हणजे आपल्याला चॉकवरून किंवा बोर्डवरून ते मार्करवरून आपल्याला बनवायला लागतं, त्याचमध्ये लायनिंग वेगळी जातात, बट याचमध्ये आपल्याला जे लायनिंग आहे, जे फीचर्स आहे ते प्रॉपरली भेटतात. आता आपण ॲड करूया, ॲड झाला तो. जर काही शेप वगैरे घ्यायचा असला मॅथमॅटिक्समध्ये आपण यूज करतात टॅप वगैरे एक्सप्लेन करण्यासाठी, यामध्ये 2D 3D किंवा फिंगर, आपण फिंगरवरून पण आपण इझी वेमध्ये एक यूज करू शकतो आपण. बघा हा, ते आपण एक इझी वेमध्ये आपण प्रॉपरली 2D किंवा 3D, जर आपल्याला 2D वगैरे घ्यायचं आहे तर आपण 2D वगैरे घेऊ शकता याचमध्ये. बघा 3D घ्यायचं आहे तर 3D घेऊ शकता आपण. हे बघा, जर याला काही फिल करायचं आहे, कलर वगैरे द्यायचा आहे, त्याचमध्ये पण आपण इझी वेमध्ये टाकू शकता. आपण सिलेक्ट केले, हे बघा, सिलेक्ट केल्यानंतर याचमध्ये फ्रेम, तुम्हाला फ्रेम चेंज करायचा आहे, फ्रेम वेगळी कलर द्यायची आहे, पूर्ण कलर द्यायचा आहे, त्याचमध्ये आपल्याला याला आता सिलेक्ट करायचं आहे. इझी वेमध्ये आपल्याला कलर वेगळी द्यायची आहे, ते आपण वेगळे वेगळे कलर देऊन आपण एक प्रॉपरली वेमध्ये यूज करू शकतो. ते म्हणजे हे जे तुमची बोर्ड आहे डिजिटल बोर्ड, ते एक वेगळी टाईपची बोर्ड आहे, त्याचमध्ये तुम्ही एक प्रॉपर वेमध्ये मुलांना एक्सप्लेन करू शकता आणि एक ॲनोटेशन, ॲनिमेशन्स अजून जे काय आहे ते प्रॉपरली यूज करून तुम्ही जे तुमचे लेक्चर आहे त्याला एकदम छान बनवू शकता तुम्ही. आता आपण ॲड करतो. अजून यामध्ये बरंच फीचर दिला आहे, पार्टिशन वगैरे दिला आहे. जर आपल्याला काही प्रेझेंट टेन्स किंवा टेन्स वगैरे आपण दाखवायचं आहे किंवा डिफरन्शिएट दाखवायचं आहे, त्याचमध्ये आपण हे पार्टिशन करू शकतो डिजिटल बोर्डची. बट नॉर्मली आपल्याला कसं आहे की व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅक बोर्डमध्ये आपल्याला पार्टिशन घ्यावं लागतं, बट याचमध्ये आपल्याला घ्यायची गरज नाही. त्याचमध्ये आपण डिवाईड करू शकतो 2, 3, 4 जे काय आहे ते आपण प्रॉपरली यूज करू शकतो. वेगळे वेगळे कलर आपण बघा, ते आपल्याला एक प्रॉपरली मार्कर भेटतं की म्हणजे जे आहेत तिथेच राहणार, ते कुठे जाणार नाही. बघा, एक प्रॉपर वेमध्ये आपण एक्सप्लेन करू शकता डिफरन्शिएट वगैरे. जर याला रिमूव्ह करायचं तर आपण प्रॉपरली रिमूव्ह करू शकता. आता आपण ॲड केलो. त्यानंतर आपल्याला टेबल वगैरे भेटतात. आपल्याला टेबल वगैरे काय यूज करायचं आहे किंवा आपण शिकवताना टेबल वगैरे प्रॉपरली मेंटेन करतात, आपण हातातून बनवावं लागतं, याचमध्ये आपल्याला बनवायची गरज नाही. याचमध्ये आपण प्रॉपरली इन्सर्ट केले, सिलेक्ट केल्यानंतर हे बघा कुठे पण आपण इन्क्रीज करायचं इन्क्रीज करू शकतो, खालती इन्क्रीज करायचं इन्क्रीज करू शकतं. जर काही लिहायचं आहे तर आपण राईट सिलेक्ट केले किंवा याला पण आपण सिलेक्ट करू शकतो. इथे काय लिहायचं आहे 1 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे हा टेबल तुम्हाला काही वेगळी करायची गरज नाही. याचमध्ये तुम्ही इझी वेमध्ये एक प्रॉपरली यूज करू शकता टेबल्स वगैरे, जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ॲड करू शकता याचमध्ये. जर कॉपी करायचं आहे कुठे अजून आणखी कुठे कॉपी करायचं तर आणखी कॉपी करू शकता ॲट अ टाईम, डिलीट करायचं तर डिलीट करू शकता तुम्ही. ते म्हणजे एक जे प्रॉपरली वे तुम्हाला भेटतं याचमध्ये डिजिटल बोर्डमध्ये की कसं तुम्ही एक एक्सप्लेन करू शकता. म्हणजे तुम्ही ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्डमध्ये आपल्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये भरपूर वेळ होता की म्हणजे ते आपल्याला बनवावं लागतं आणि बरंच काही आपल्याला एक्सपेरिमेंट म्हणजे प्लॅन करावं लागतं की आपण कसं शिकू. बट याचमध्ये आपल्याला काही गरज नाही, सगळे इनबिल्ट भेटतात याचमध्ये. ते आपण प्रॉपरली एक फक्त आपण कसं यूज करायचं ते आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि एक प्रॉपर वेमध्ये आपण शिकवू शकता. जर माइंड मॅप वगैरे काही दाखवायचं आहे ते माइंड मॅप वगैरे यूज करू शकता इझी वेमध्ये, आपल्याला बनवायची गरज नाही, एक प्रॉपरली वेमध्ये आपण यूज करू शकता.
वेगळी वेगळी आहे, ते आपण यूज करू शकतो. जर आपला बोर्ड किंवा मॅथमॅटिक आपण शिकवतात किंवा जे दुसरे बोर्ड्स वगैरे आहे त्याचमध्ये कसं की आपण जेव्हा लिहितं ते बोर्ड पूर्णपणे फिल होऊन जातात, त्या टाईमला आपल्याला रफ करावं लागतं. बट याचमध्ये आपल्याला रफ करायची गरज नाही. तर याच बोर्डवर तुम्ही पूर्णपणे जे तुमचे क्वेश्चन मार्क आहे मॅथ्सचे किंवा कोणताही असू द्या, ते प्रॉपरली तुम्ही मूववर क्लिक केले आणि याचवर आपण प्रॉपरली वेमध्ये एक्सप्लेन करू शकता. म्हणजे तुमचे जे कंटेंट आहे तुमच्या एक पेजवर पूर्ण होऊन जाईल, काही रफ करायची गरज नाही, काही वाकडा व्हायची काही गरज नाही. म्हणजे एक प्रॉपर वेमध्ये तुम्ही एक्सप्लेन करू शकता. काही खालती लिहायचं असेल तरी पण तुम्ही इझी वेमध्ये लिहू शकता. आणखी बरंच काही आहे याचमध्ये तुम्हाला बघा सॅम्पल मॅथमॅटिक्स वगैरे काही शिकवतात काही, किंवा जे असेल पिरियडिक टेबल्स वगैरे आपण दाखवू शकतो. सॅम्पल्स वगैरे आपल्याला भेटतं याचमध्ये भरपूर. बघा जे फॉर्म्युला सेशन आहे मॅथमॅटिक्ससाठी आपल्याला फॉर्म्युलेशन लागतं ते आपण यूज करू शकता. हे बघा ते वेगळी वेगळी आहे, ते आपण प्रॉपरली एक यूज करू शकतो याचमध्ये. त्यानंतर आपल्याला भेटतं पिरियडिक टेबल्स. हा पिरियडिक टेबल आहे, जसं की फॉर्म्युलेशन वगैरे आपण यूज करतात सायन्ससाठी, ते आपल्याला हायड्रोजनचं आहे, लिथियमचं आहे. म्हणजे आपल्याला काय हे फॉर्म्युलेशन दाखवायचं मुलांना, ते इझी वेमध्ये आपण त्यांना एक जर आपण घेतो हायड्रोजन इन्सर्ट केला आपण, हे बघा इथे आला. आता याचे जे फॉर्म्युलेशन आहे ते त्यांना आपण इझी वेमध्ये शिकवू शकता. मुलांना पण एक सोपे असतं की म्हणजे कसं ते याचा क्लोन करायचा आहे ते क्लोन पण आपण करू शकता, कॉपी पण इझी वे करू शकता आपण. हे बघा म्हणजे एक इझी वेमध्ये तुम्ही डिजिटल बोर्ड यूज करून तुमची जे ऑफलाईन किंवा ऑनलाईनची क्लास आहे ते एक व्यवस्थित किंवा एक ॲडव्हान्स लेवलवर तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचमध्ये तुम्हाला सगळं फीचर्स भेटतात, जे पाहिजे तुम्हाला शिकण्यासाठी ते सगळं फीचर्स तुम्हाला भेटतात. आणि याचमध्ये जे आणखी फीचर्स आहे ते वेगळी आहे, मॅथ आणि सायन्ससाठी वेगळी आहे. आता पाहूया आपण सिम्युलेशन्स. बघा याचमध्ये ॲनिमेशन वगैरे दिलं आहे, सिम्युलेशन्स वगैरे आपण यूज करू शकता. त्यानंतर सर्च दिला आहे. यूट्यूबवर आपण जेव्हा सर्च करतात त्या टाईमला आपल्याला बरंच काही ॲड वगैरे येतात, ते एक प्रॉब्लेमॅटिक असतं. म्हणजे ऑनलाईन क्लास चालू आहे त्याचमध्ये आपण सर्च केला काही आणि काहीच वेगळा आला, एक प्रॉब्लेम असतं. त्याचमध्ये आपण एक सर्चचा ऑप्शन दिला आहे की त्यामध्ये ते ॲड फ्री येणार तुमचा इथे. आणि जिओजेब्रा करून आहे, मॅथमॅटिक्स वगैरे काय यूज करायचं आहे ते आपण एक प्रॉपरली वेमध्ये एक्सप्लेन करू शकता. आणखी अंडू रिडू दिला आहे, जर काही आपण केले आहे, आपण काही आपण ॲक्टिव्हिटीज केले तर अंडू करायचं अंडू करू शकता किंवा रिडू करायचं तर रिडू करू शकता. आता आपण पाहिले की आपण एवढी पेजेस आपण क्रिएट केले आहे, म्हणजे 8 पेजेस आहे आपल्याकडे.
आता हे आपल्या मुलांना पण शिकवायचं आहे किंवा कसा आपण प्रॉपरली त्यांना पण पाठवायचं आहे, ते एक क्वेश्चन मार्क असतं की आपण कसा पाठवू त्यांना. म्हणजे ते लोक नोट्स प्रिपेअर करणार, जो प्रेझेंट आहे त्याची वेगळी गोष्ट आहे, बट जो नाही प्रेझेंट आहे तो कसा लेक्चरला घेणार आणि ते नोट्स कसा प्रिपेअर करणार, त्यासाठी एक बेस्ट यामध्ये ऑप्शन दिला आहे की म्हणजे आपण हे जे PDFs आहे बघा, आपण एवढी पेजेस आपण क्रिएट केलं आहे. आता आपण इथे बघता असेल तुम्ही शेअर करून, हा जे शेअर ऑप्शन यामध्ये तुम्हाला भेटतं PDF, PPTs, sorry images. आता हा एक स्कॅनर जनरेट होणार, त्या स्कॅनरमध्ये तुम्ही एक प्रॉपरली वेमध्ये मुलांना स्कॅन केल्यानंतर प्रॉपरली पाठवू शकता त्यांना जे डिटेल्स आहे ते त्यांचा मोबाईलवर किंवा तुमच्या ग्रुपवर तुम्ही एक प्रॉपर वेमध्ये सेंड केला की ते स्कॅन करणार आणि तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड होऊन जाणार. आणि आणखी आपण पण सेव्ह करू शकतो. याचमध्ये एक्सपोर्टमध्ये जायचं, आपण PDFवर क्रिएट करायचा की जे आपण जेवढी आपण हे केले आहे त्याचमध्ये एक आपण प्रॉपरली वेमध्ये आपली जे फाईल आहे ते आपण सेव्ह करू शकतो. म्हणजे काही फ्युचरमध्ये हे बघा इथे आपण सेव्ह ऑल पेजेस, जेवढी पेजेस आपण क्रिएट केले की म्हणजे ते आपण प्रॉपरली वेमध्ये सेव्ह करून, आता मी सेव्ह करतोय असंच, म्हणजे बघा 8 9 जे आहे ते क्रिएट झाली. आता या ओपन करायचं आहे तर आपण ओपनवर क्लिक करू, ते पेज पूर्ण ओपन होऊन जाईल. म्हणजे याचमध्ये जे वेगळी वेगळी एक प्रमाणे तुम्ही शिकवू शकता. आणखी जे तुमची डिजिटल बोर्ड किंवा व्हाईट बोर्डमध्ये जे डाऊट्स होते ते बरंच काही क्लिअर आहे. अजून याचमध्ये एक अजून आहे की आपण ॲट अ टाईम याचमध्ये दिला आहे तुम्हाला स्प्लिट स्क्रीन. बघा ॲट अ टाईम आपण 4 विंडोज रन करू शकता याचमध्ये. आपण जर कुठे पाहिजे आपल्याला PDF शिकवायचं आहे किंवा नोट आपल्याला ओपन करायचं आहे, बघा मी ते नोट ओपन करतोय, काय इमेजेस वगैरे ओपन करतो. बघा हा नेट ओपन आहे, बघा याचमध्ये आपल्याला इंडियन मॅप घेतो मी. असा तुमचे जे काही प्रश्न असतं ते पण तुमच्या सॉल्युशन किंवा घेऊ शकता तुम्ही. आता हाच मला घ्यायचा आणि मुलांना शिकवायचा आहे, दाखवायचा आहे की आपण कशा करू शकता. हा झाला तुमचा, इथे आपण आलो आणि बघा हा डाउनलोड झाला, ड्रॅग करून आपण इथून घेऊन आलो. आता हा याला आपण बघा स्क्रोल करू शकता इझी वेमध्ये. म्हणजे एक साईड तुमची PDF आहे, PPTs असू शकता, तुमची ऑनलाईन जे काही आहे ते तुम्ही ओपन करू शकता. अजून याला आपण सिलेक्ट केलं, सिलेक्ट केल्यानंतर आपण आपल्या हिशोबाने ते ॲडजस्ट करू शकता, मूव्ह करू शकता जसं पाहिजे आपल्याला एक प्रमाणे आपण इझी वेमध्ये सिलेक्ट करून. आता आपल्याला याचवर काही शिकवायचं आहे मुलांना, काही पॉईंट आउट करायचं आहे, घेतलं आपण, हे बघा आता मी पॉईंट आउट करतोय, जसं हा then हा चायना आहे, तर असं मी प्रॉपरली एक वेमध्ये श्रीलंका आहे असं एक प्रॉपरली वेमध्ये शिकवू शकता. जर आपल्याला काही वेगळी, आता मी ॲड करतोय, ह्या ब्लँक झाला. जर आपल्याला काही इमेजेस वगैरे आणखी काही PDF आहे, PPTs आहे, ते डायरेक्ट आपल्याला क्रॉप करून इथे दाखवायचं आहे. की जे बोलतात की टीचर सर बोलतात की म्हणजे बरंच तुम्ही बघितलं तर खान सर किंवा वेगळे वेगळे जे सर्स आहे ते लोक यूज करतात. म्हणजे एक साईड तुमची मॉक टेस्ट वगैरेची क्वेश्चन मार्क असतं, त्यानंतर MCQ टाईपची क्वेश्चन मार्क असतं, ते पण तुम्ही इझी वेमध्ये क्रॉप करून घेऊ शकता. जर आपल्याला म्हणजे हा हेच एक एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला की म्हणजे हेच आहे, मला क्रॉप करून ते आपल्याला पाहिजे जे PDF किंवा PPT आपण बनवलं आहे, बट आपल्याला पाहिजे की आपण नोटवर ते फक्त तेवढाच आपल्याला क्वेश्चन पाहिजे. ते आपण इथे आलो, हा सिलेक्ट केलो, फक्त एवढंच आपण इन्सर्ट केलो. बघा आता हा आला इथे. आता आपण याला प्रॉपरली वेमध्ये रायटिंग किंवा लिहून इझी वेमध्ये आपण शिकवू शकता. म्हणजे जे काय आहे आपण नंबरिंग आहे 1 1 3 2 असं आपण एक प्रॉपर वेमध्ये एक्सप्लेन करू शकतो मुलांना. म्हणजे जे आपली जे बऱ्याच काही प्रॉब्लेम्स होती, क्वेश्चन्स होती की आपण डिजिटल बोर्डमध्ये आपण नवीन काय करू शकता, कसाप्रमाणे आपण त्यांना शिकवू शकता, ते हे जे आहे फीचर्स ते यूज करून तुम्ही तुमच्या जे क्लास आहे त्याला एक इंटरॅक्टिव्ह वेमध्ये प्रॉपरली एक्सप्लेन करू शकता आणि एक ॲडव्हान्स लेवलवर घेऊन जाऊ शकता तुम्ही. आता जे मी फीचर्स तुम्हाला दाखवले हे फीचर्स तुम्हाला बेंचमार्क डिजिटल बोर्डवर दाखवलं आहे आणि फिजिकली काही एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तुम्ही आमच्या महाराष्ट्रात पुण्यात ब्रांचला या आणि फिजिकली एक्सपिरियन्स घेऊन तुमचे जे डाऊट्स आहे ते तुम्ही स्वतः क्लिअर कसं करू शकता. आता क्लिअर झाला असेल की आपल्याला व्हाईट किंवा ब्लॅक बोर्ड सोबत आपल्याला डिजिटल बोर्ड कसा वापरायचा जर आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन लेक्चर घेतात. तर बरंच काही क्वेश्चन डाऊट क्लिअर झाला असेल. असाच व्हिडिओ पाहताना तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. आणखी व्हिडिओसाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता पाहूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अँड जर व्हिजिट करायचं असेल, काही क्युरी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि इथे येऊन तुमचे जे डाऊट्स आहे, तुमचे जे क्वेश्चन्स आहे ते तुम्ही पूर्णपणे एक्सपिरियन्स करून क्लिअर करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.